वसंतदादांच्या घराण्याचा भाजपमध्ये प्रवेश, जयश्रीताई पाटील यांचे चंद्रकांत पाटील यांच्याकडून स्वागत. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. जयश्री पाटलांचा निर्णय अनैसर्गिक, त्यांचा हा निर्णय जनता स्वीकारणार नाही, खासदार विशाल पाटील. विजयनगरमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा खून, विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी जाऊन केली पाहणी. पूल दुर्घटनेची जबाबदारी घेणार का? संजय राऊत यांचा अजितदादांना सवाल. वाढदिवसाच्या पार्टीसाठी व्यक्तीला लुटलं आणि वार करून संपवलं. 7 अल्पवयीन मुलांच्या कृत्याने शिर्डी हादरली. धाराशिव येथे ऑनलाईन रमीत पैसे हरला. कर्जबाजारी तरुणाने पत्नी आणि मुलाला विष पाजून स्वतः केली आत्महत्या. हाफ चड्डी नको, आम्हाला फुल पॅन्ट द्या, शाळेच्या पहिल्याच दिवशी तिसरीच्या विद्यार्थ्यांची डिमांड. इंद्रायणी नदी पुलाला 8 कोटी मंजूर झाल्याचा दावा, संजय राऊतांनी दाखवलं फक्त 80 हजारांचं पत्र. केंद्र सरकारकडून जातनिहाय जनगणनेची अधिसूचना जारी, 2027 मध्ये 2 टप्प्यात जनगणना. कोल्हापुरात अवघ्या महिन्याभरापूर्वी विवाह झालेल्या नवदाम्पत्याचा गॅस गिझरच्या लिकेजमुळे गुदमरून मृत्यू.